मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625. ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार या सामाजिक संस्थेच्या वतीनं जागतिक मानवाधिकार दिनानिमित्तानं पत्रकार दत्तात्रय घोलप यांना राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडून पाठपुरावा करत ती कामं मार्गी लावण्यासाठी दत्तात्रय घोलप यांनी अनेक परिश्रम घेतलेत आणि याच कार्याची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कारानं गौरवलं गेलंय. विविध स्तरातून पत्रकार दत्तात्रय घोलप यांचं अभिनंदन होत आहे.
दत्ताभाऊ घोलप जनसंवाद न्यूजचे त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं, त्यामुळे त्यांना जो काही पुरस्कार मिळालेला आहे त्याचे आम्ही सगळ्यांचे मिळून अभिनंदन करतो.
एक आदर्श पत्रकार तालुक्यातले श्री दत्तात्रय घोलप यांना मानवाधिकार संस्थेने राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार दिला आणि संस्थेचे पण मी मनापासून अभिनंदन मानतो, कारण त्यांनी समाजरत्न पुरस्कार देण्यासारखाच माणूस चॉईस केला, त्या त्या तशा माणसाची निवड केली व हा पुरस्कार आमचे मित्र दत्तात्रय घोलप यांना दिला.
समाजात अनेक स्तरावर अनेक लोक काम करतात, परंतु त्यात उल्लेखनीय काम करणारा हिरा जो निवडला जातो तो हिरा म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही जवळून बघतो दत्ताभाऊचं अतिशय प्रामाणिक काम या ठिकाणी संगमनेर तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात आपल्याला विविध स्तरात पत्रकारितेत बघायला मिळतं. म्हणून मानवाधिकार संस्थेनं अतिशय उत्कृष्ट अशा व्यक्तिमत्वाला आणि उत्कृष्ट दर्जेदार असा हा राज्यस्तरीय पुरस्कार या ठिकाणी दिला. खऱ्या अर्थानं मानवाधिकार संस्थेचं आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
दत्ताभाऊ घोलप पत्रकारिता क्षेत्रामध्ये हे उल्लेखनीय काम केल्याबद्दल, त्याचप्रमाणे सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा विविध क्षेत्रामध्ये दत्ताभाऊंचा मोलाचा सहभाग असतो आणि याच कार्याची दखल घेऊन त्यांना आज राज्यस्तरीय एक पुरस्कार जाहीर झाला आणि तो मिळाला. त्याबद्दल त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमचे संगमनेरचे सर्व मित्र या सर्वांच्याच वतीनं दत्ताभाऊंचे मी मनपूर्वक आभार मानतो.
शुक्रवारी 14 डिसेंबरला मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मानवाधिकार सामाजिक संस्थेचे प्रदेशाध्यक्ष वसीम सय्यद, महिला जिल्हाध्यक्षा बानोबी शेख, जिल्हाध्यक्ष शौकतभाई पठाण यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण झालं. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Sangamner. Pokharkar नेत्रालय. आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.